नमस्कार, मी माया, स्वागत आहे तुमचं मायाज किचनमध्ये. आणि आज आपण व्हेज दम बिर्याणीची recipe पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. हा इथे 2 वाट्या बासमती तांदूळ आहे, जवळजवळ 350 ग्राम. आपल्याला एक 20 मिनिटं हा भिजत घालायचा आहे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून. पॅनमध्ये तेल घालून कांदा फ्राय करून घ्यायचा आहे, उभा चिरलेला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान फ्राय करायचा आहे. कांदा ज्याच्यात फ्राय केलेला त्याच तेलामध्ये आता आपण भाज्या फ्राय करून घेणार आहोत. जास्तीचं तेल आपण साईडला काढलेलं आहे आणि एक 3 ते 4 चमचे इथे मोठे चमचे आपण तेल घेतलेले आहे. आता आपल्याला इथे वाटाणे, हिरवे वाटाणे, फरसबी, बटाटा, टोमॅटो, फ्लावर आणि थोडंसं पनीर देखील घालणार आहोत आपण याच्यामध्ये. थोडासा पुदिना घालणार आहोत आपण याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये एक छोटा चमचा धना पावडर घालणार आहोत, एक छोटा चमचा जिरा पावडर, एक छोटा अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा इथे आपण गरम मसाला टाकणार आहोत, म्हणजेच बिर्याणी मसाला आहे हा. आणि एक चमचा आपण इथे घरचं लाल तिखट घालणार आहोत, एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालणार आहोत. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. लाल मसाला तुम्हाला तिखट कसं लागतं त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे ही काश्मीरी लाल तिखट पावडर आहे, ती घालूया एक चमचा. याच्यात आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर फ्राय केलेला कांदा जो होता तो देखील घालायचा आहे आपल्याला, थोडा जास्तच घालायचा आहे म्हणजे आपला जो मसाला आहे तो छान तयार होतो. आणि छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. त्याचबरोबर आपण याच्यात थोडं पनीर देखील घालणार आहोत. आणि आता सर्वात शेवटी आपल्याला एक छोटी वाटी याच्यात दही घालायचं आहे. याच्यामध्ये आपण एक हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली आहे ती घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. याच्यामध्ये आपण 3 तेजपत्ती घालणार आहोत, 2 दालचिनी घालणार आहोत मोठ्या, त्यानंतर एक मसाला वेलची आहे, ही नॉर्मल वेलची आहे, साधी वेलची. त्याचबरोबर 4 लवंग घालणार आहोत आपण याच्यामध्ये आणि 5 ते 6 काळी मिरी. त्याचबरोबर आपल्याला इथे अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि मीठ थोडं जास्तच घालायचं आहे. आपण नंतर जो राईस आहे आपला भात आहे त्याच्यातून काढणार आहोत म्हणून मग थोडं मीठ थोडं जास्त घालायचं आहे. आणि इथे अर्ध्या लिंबाचा रस आपण याच्यात घालणार आहोत.
आणि आता हे जेव्हा पाण्याला उकळी येईल तेव्हा आपल्याला याच्यामध्ये आपला राईस सोडायचा आहे. त्या पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपण याच्यात जे भिजवलेले तांदूळ होते आपले, जवळजवळ त्याला 20-25 मिनटं झालेली आहेत, आपण ते त्याच्यात घालूया आता याच्यामध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये. आणि आपल्याला फक्त 80% हे शिजवून घ्यायचे आहेत, पूर्ण 100% हे शिजवायचे नाही आहे. आपलं तांदूळ हे बघा छान शिजलेलं आहे, 80% शिजलेलं आहे, थोडंसं कच्चेपणा आहे याच्यात. आणि आता आपण हे काढून घेऊया. आता आपण जी भाजी आहे आपली ती खाली टोपामध्ये पसरून दिलेली आहे आणि त्याच्यावरती जो आपला राईस आहे आपण पाणी काढून घेतलेला तो अंथरणार आहोत त्याच्यावरती. आता हा राईस आपल्याला असा स्प्रेड करायचा आहे आणि 10 मिनिटं आपल्याला लो हीटवरती फॉईल पेपरने कवर करून दम घ्यायचा आहे. आता याच्यावर आपण जो उरलेला आपला फ्राय केलेला थोडासा कांदा होता तो घालणार आहोत. इथं आपण थोडीशी केसर घातली होती 7 ते 8 पाकळ्या आणि त्याच्यात दुधात सोडल्या होत्या, आता आपण ते पण त्याच्यात घालूया. 1 चमचा भर साजूक तूप घातले आपण याच्यामध्ये. हे बघा, हे पॅक करायचं फॉईल पेपर व्यवस्थित, म्हणजे वाफ जाणार नाही, आणि वरती झाकण ठेवून द्यायचं. 1 मिनिटासाठी आपल्याला इथे गॅस फास्ट करायचा आहे, हाय हीटवर ठेवायचा आहे, म्हणजे टोपामध्ये एक व्यवस्थित छान वाफ तयार होईल सर्व बाजूने. आणि त्यानंतर आपल्याला गॅस लो हीटवर करायचा आहे. इथे मी बाजूला हा तवा थोडा गरम करून घेतलेला आहे आणि लो हीटवर ठेवून दिलेला आहे, लोखंडी तवा. आता ह्या तव्यावरती आपल्याला टोप 10 ते 12 मिनिटं ठेवून द्यायचा आहे. जवळजवळ 12 ते 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपण पाहूया छान दम बसलेला असणार आहे. हे बघा, सुपर. बिर्याणी घेताना आपल्याला अशी एका साईडने उचलायची आहे.